कारला येथे वार्षिक स्नेहसंमेलन उत्साहात साजरं. कारला ग्रामपंचायत व शालेय समितीच्या वतीनं कारला गावातील नवरत्नांचा सन्मान सोहळा संपन्न. लातूर जिल्ह्यातील औसा तालुक्यातील कारला येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत वार्षिक स्नेहसंमेलन संपन्न झालं. जिल्हा परिषद शाळेतील लहान लहान चिमुकल्या विद्यार्थ्यांनी आपल्या नृत्याचं सादरीकरण करताना उपस्थितांची मनं जिंकली आहेत. कारला ग्रामपंचायत व शालेय समितीच्या वतीनं कारला गावातील नवरत्नांचा सन्मान व सत्कार सोहळा आयोजित करण्यात आला. यावेळी कारला गावचे सुपुत्र तथा सुप्रसिद्ध उद्योजक नरेंद्र काळे, महावितरणचे कार्यकारी अभियंता प्रमोद क्षीरसागर, बांधकाम अभियंता ओमप्रकाश काळे, सहाय्यक पोलीस उप उपनिरीक्षक हनुमंत शिंदे, ज्ञानेश्वर काळे, बालाजी सोनटक्के, इंद्रजित निकम, तलाठी विजयकुमार उस्तुरे, ग्रामसेवक गिरी, दिनकर काळे, वर्ल्ड रेकॉर्ड करणारी सृष्टी जगताप, सरपंच अलकाताई सुरेश पवार, उपसरपंच किशोर काळे, श्री संत मारुती महाराज सहकारी साखर कारखान्याचे संचालक विलास काळे, शालेय समितीचे अध्यक्ष शिवाजीराव काळे, उपाध्यक्ष प्रज्ञा ढवळे, नागनाथ कुलकर्णी, बलभीम कुलकर्णी, नागनाथ काळे, उमाकांत घोडके, सुरेश पवार, विश्वास काळे, गोविंद मुगळे, बालाजी काळे, नागनाथ डफडे, कुंडलिक कांबळे, श्याम जाधव, बाबासाहेब कांबळे, बिभीषण पेटकर, मुख्याध्यापक सिद्धेश्वर माने, सहशिक्षक बालाजी भोसले, सुधीर जगताप, शिक्षिका कौशल्या भोजने, संजीवनी माने, प्रियंका सिंदफळकर, दीपाली बळी, सोनाली वाघमारे यांच्यासह शाळेतील शिक्षिका, शिक्षक व ग्रामस्थ उपस्थित होते.
आम्ही जातीत शेतकरी, खातो कष्टाची भाकरी. आम्ही जातीत शेतकरी, खातो कष्टाची भाकरी. आम्ही जातीत शेतकरी, खातो कष्टाची भाकरी. माझ्या ढवळ्यानी पवळ्याची जोडी जीवाहून प्यारी. आम्ही जातीत शेतकरी, खातो कष्टाची भाकरी. आम्ही जातीत शेतकरी, खातो कष्टाची भाकरी. आम्ही जातीत शेतकरी, खातो कष्टाची भाकरी. आम्ही जातीत शेत.
क्या बात है,
हो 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 हो, गेला भडीव निघून आला मिरज फिरून.
क्या बात है.
गेला भडीव निघून आला मिरज फिरून. कोऱ्या झाल्या रानात, कोऱ्या झाल्या रानात, सुरू झाली या पेरण, सुरू झाली या पेरण, सुरू झाली या पेरण.
घाम गाळून पिकवितो सोनं, काळ्या मातीची राखीतो शान. दिल देवान आम्हाला देण, शेतीवाडी आयुष्यात धन. दादा दिनरात राबोनी आम्ही करीतो चाकरी. दादा दिनरात राबोनी आम्ही करीतो.
लोकनायक न्यूज करता प्रतिनिधी जीवन जाधव, लातूर. लोकनायक न्यूज.